श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामी चरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप मोठा आहे. हा संदेश आवडीने शांतपणे शेवटपर्यंत ऐकून तर बघ आणि तुझ्या आयुष्यात होणारा बदल तू स्वतः बघ. होय बाळा, मनापासून आपल्याशी बोलणारी व्यक्ती नेहमीच आपण कोणाच्या मागे तरी धावत असतो. तुमची किंमत ती करत नाही आणि आपण स्वतः आपली किंमत कमी करत असतो. कारण ज्याला आपण जास्त महत्त्व देतो, किंमत देतो, त्याच्या नजरेत आपली किंमत शून्य असते. हे ओळखायला पहिले तू शिक. शरीरात कोणती सुंदरता नसते बाळा. सुंदर असतं ते माणसाचं कर्म, त्याचे विचार, त्याची वाणी, त्यांची वागणूक, त्यांचे संस्कार. मन आणि घर किती मोठं आहे हे महत्त्वाचं नाही बाळा, परंतु मनात आणि घरात आपलेपणा, मोठेपणा किती आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. होय बाळा, दुसऱ्याचं मन समजून घ्यायला खूप मोठे मन लागते, पण ते सर्वांकडे असेलच असे नाही. माणूस इतक्या छोट्या मनाचे झाले आहेत की त्यांना स्वतःच्या स्वार्थापुढे काहीच दिसत नाही. बाळा, जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर मग तू घाबरतो कशाला? मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. स्वामी भक्तांनो, हा विश्वास जर आपल्या स्वामींवरती असेल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि लगेच आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, पाठीमागे लागलेली संकटेच आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग मोकळे करून देत असतात. म्हणून कुठल्याही संकटांना घाबरून जाऊ नका, त्यातून मार्ग शोधण्याचा प्रयत्न करा. कारण जर तू उदास असशील तर माझे नाव घे बाळा, तर माझे ध्यान घे. नाही जर तुला मार्ग भेटत असेल तर तू सरळ मला भेटायला अक्कलकोटला ये. होय बाळा, समोरच्या संकटांना सांग की माझी संकटे खूप छोटी आहेत, त्यापेक्षा माझा देव खूप मोठा आहे. होय माझ्या लेकरा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश ज्याला याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, दररोज स्वतःला तू असे म्हण की मी सुखी आहे, समाधानी आहे, मी खुश आहे, असे म्हणत तू रोज म्हणत जा आणि बघ तुझ्या आयुष्यात तुझ्याबरोबर सगळेच चांगले होईल. होय बाळा, हे ब्रह्मांड शेवटी तुला तेच देणार आहे जे तू बोलत आहेस, तेच तुझ्याकडे खेचून येणार आहे ज्याचा तुम्ही सकारात्मक विचार करता. म्हणून नेहमी सकारात्मक गोष्टी बोला आणि आपल्या आयुष्यात होणाऱ्या सकारात्मक गोष्टी स्वतः पहा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आयुष्यात काही जागा मोकळ्या राहिल्या तरी चालेल, पण चुकीच्या लोकांचा सहवास अजिबात नको, नाहीतर आयुष्यात जिवंतपणे आपले आयुष्य उद्ध्वस्त होते, हे नेहमी लक्षात ठेवा. होय बाळा, माणसाने आयुष्यात विश्वास तोडण्यापेक्षा विश्वास जपायला शिकले पाहिजे. कारण आपल्यावर एखादी व्यक्ती डोळे बंद करून विश्वास ठेवते तेव्हा हेच तर आपल्या आयुष्यात सर्वात मोठी कमाई असते. त्याचा विश्वास जपणे हे खूप महत्त्वाचे असते.
स्वामी माऊली म्हणतात, बाळा, प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसण्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्याच भाषेत उत्तर देता आले पाहिजे. नेहमी निर्भीडपणे जगा, भित्रे बनून लाचार बनून जगू नका, कारण तू असा जगणार नाहीस हे मला माहीत आहे. तू माझा सच्चा भक्त आहेस, माझा खूप खंबीर विश्वास आहे तुझ्यावर. कुठल्याही संकटांना तू न घाबरता त्यांना सामोरे जाणार आहेस. होय बाळा, जेव्हा तुझे आयुष्य तुला हसवेल तेव्हा तू समजून जा की तुझ्या चांगल्या कर्माची फळं मिळत आहेत, आणि जेव्हा तुला तुझे आयुष्य रडवेल तेव्हा तू हे समजून घे की आता तुला चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. म्हणून स्वतःचा शोध घ्यायला तू शिक, स्वतःचा आत्मविश्वास तू ओळखायला शिक, स्वतःला तू घडव, हेच तर आयुष्य आहे बाळा. स्वामी भक्तांनो, जर तुमचा तुमच्या स्वामींवरती विश्वास असेल तर लव you god असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आपले हे आयुष्य, आपले हे जीवन ही देवाने दिलेली एक अद्भुत देणगी आहे. जीवनात सुख दुःख येत असतात, याचेच नाव तर जीवन आहे. आयुष्य चांगले जगले पाहिजे, सर्व लोकांसोबत प्रेमाने जगता आलं पाहिजे, कारण ही सर्व माणसे देखील त्याच देवाने बनवलेली आहेत ज्याने तुम्हाला बनवलं आहे. तुम्ही जीवनाकडे ज्या पद्धतीने पाहता तेच जीवनात घडत असते. त्यामुळे जीवनावरती तुम्ही नेहमी विचार चांगले ठेवा, सकारात्मक ठेवा आणि सकारात्मक राहा. या जगात असा कोणताच व्यक्ती नाही की ज्याला दुःख नाही, पण त्या दुःखाला विसरून जो आनंदाने जीवन जगतो तोच खरा आयुष्य जगतो. कोणत्याही माणसाला अडचणीत जपा, तो तुम्हाला आयुष्यभर जपेल. ज्या दिवशी तुमच्याकडे आलेले पैसे संपलेले असतील त्या दिवशी तुम्हाला सत्तर टक्के नातेवाईकांनी नावे ठेवायला सुरुवात केलेली असेल किंवा टोमणे मारायला तरी सुरुवात करतात. होय बाळा, हसण्याचं मोल काय आहे हे रडल्यावरच समजत असतं. त्यामुळे जीवनात जगला नाही तरी स्वतःला बदला, जगाला तुम्ही बदलत बसू नका. जग आपोआपच बदलेल जर का तुम्ही स्वतःमध्ये बदल केला तर. तुम्ही किती जगलात ह्यापेक्षा तुम्ही कसं जगलात ह्या ह्याला जास्त महत्त्व आहे. गाढव म्हणून शंभर वर्ष जगण्यापेक्षा सिंह म्हणून तुम्ही एक दिवस नक्कीच आनंदाने जगा, मानाने जगा. सहमत असाल तर स्वामी is great असे टाईप करा आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. देव म्हणतात, बाळा, समाधानी राहण्यातच आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख आहे. त्यामुळे तू सारखं नशिबावरती रडत बसू नको. आहे तो क्षण आनंदाने जग. होय माझ्या लेकरा, यशस्वी लोक आपलं मार्ग बदलतात, ध्येय नाहीत बदलत, आणि अयशस्वी लोक ध्येयच बदलून टाकतात. तू असं करू नकोस बाळा. तू तुझ्या हाती घेतलेले काम नक्कीच पूर्ण करणार आहेस. माझा विश्वास तुझ्यावरती आहे, कारण तू माझा सच्चा भक्त आहेस. तू माझी श्रद्धा करतो, माझे नामस्मरण करतो. तू मला आता प्राप्त केले आहेस बाळा. आता मी सर्व तुझ्या भविष्यावरती काम करत आहे.
माझे देवदूत तुझ्या दिशेने निघाले आहे. आता तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी, शांती, धन, वैभव सगळं काही तुला प्राप्त होणार आहे. होय बाळा, तू समाधानी राहायला शिक. आहे त्या परिस्थितीत आनंदी जगायला तू शिक. जीवनात जर का शांती हवी असेल तर लोकांचे म्हणणे मनाला लावणे तू सोडून दे. अरे लोक तर नावं ठेवण्यासाठीच असतात. त्यांना त्यांची तोंड बोलून ब-, बोलून बंद करण्यापेक्षा आपले कर्म करून आपोआपच बंद होतील बाळा. दुनियातला सगळ्यात सुंदर वृक्ष म्हणजे विश्वास, जो जमिनीमध्ये नाही तर मगा मनात उगवत असतो. त्यामुळे तू विश्वास जिंकायला शिक, विश्वास संपादन करायला शिक. नक्कीच तू तुझ्या आयुष्यात चार माणसे हे चांगली जोडून ठेवशील. बाळा, संकटे तुमच्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. तू हार मानू नकोस, खचून जाऊ नकोस. तू प्रयत्न करत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. सहमत जर असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आयुष्यात कधीच हा विचार तू करत बसू नकोस की कोण कसा आहे, कधी, कुठे आणि का बदलला. फक्त तू हे बघ की तुला काय शिकवून गेला तो व्यक्ती आणि त्यानुसार तूही त्या व्यक्तींबरोबर राहायला तू सज्ज हो. कुणी कुण कधी कुणाबद्दल तू वाईट बोलू नकोस बाळा, कारण वाईटपणा तुमच्यात सुद्धा आहे आणि जीभ दुसऱ्या सुद्धा दुसऱ्याकडे असते. त्यामुळे तू कोणाला वाईट बोलू नको. आपण जे देतो तेच आपल्याला परत भेटत असतं. त्यामुळे जेवढं होईल तेवढे तू चांगलंच द्यायला शिक, म्हणजे तुला चांगलेच परत भेटेल. होय बाळा, एका हाताने दिलेले दान दुसऱ्या हातालाही कळू देऊ नको. मी केलं मी केलं असं तू म्हणू नकोस. जे तू करशील ते मी पाहत आहे. तू माझा सच्चा भक्त आहेस, तू कधीच चुकीचं करणार नाहीस, मला माहीत आहे हे बाळा. मनावर घेऊ नको लोकांची वाईट बोलणी. अरे अजूनही कोणी असं नाही की ज्याला सगळेच चांगले बोलतात. प्रत्येकाला कोणी ना कोणी नाव ठेवतच असतं. त्यामुळे लोक काय म्हणत आहेत ह्याचा विचार करू नकोस. लोक काय म्हणतील ह्याचा सुद्धा तू विचार करू नकोस. तुला काय योग्य वाटतं, तुला तुझ्या भविष्यासाठी, तुझ्या कुटुंबासाठी, तुझ्या आयुष्यासाठी काय योग्य आहे ह्याचाच तू फक्त विचार कर आणि त्यानुसार जग. होय माझ्या लेकरा, जीवनात जगण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा बाकी सर्व तुमच्या हरण्याची वाट बघत असतात. त्यामुळे मी खूप एकटा पडलोय, माझ्या पाठीशी कोणी नाही, माझ्यासोबत कोणी नाही हा विचार तू करू नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे माझ्या लेकरा. तू माझे नामस्मरण कर, तुझे चांगले कर्म कर, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. सहमत असाल तर स्वामी राया तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, वाईट वेळ येते तेव्हा सगळ्यात चांगली गोष्ट ही असते की समजून जातं की कोणाला तुमची जास्त काळजी आहे आणि कोण तुमचं आहे, कोण परका आहे. त्यामुळे वाईट वेळेत ज्यांनी तुझी साथ सोडून दिलेली आहे त्यांना तू परत आयुष्यात जागा देऊ नकोस आणि ज्यांनी तुझ्या वाईट वेळेत चांगली वेळ आणून दिली त्यांना आयुष्यातून तू कधी गमावू नकोस. होय माझ्या लेकरा, जीवनाला एवढे स्वस्त नको बनवू की दोन पैशाचे लोक येऊन तुझ्या आयुष्याशी खेळून जातील. संयम ठेव. कधी कधी चांगलं घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावंच लागतं आणि हीच परिस्थिती आपल्याला आयुष्य दर दिवशी नवे कोरे आय चोवीस तास देत असते. आपण त्या भूतकाळाशी झगडत बसायचे की भविष्याचा विचार करत बसायचे की आलेला क्षण आनंदाने जगायचे हे आपण ठरवायचे असते. त्यामुळे बाळा, सगळी अक्कल ही पुस्तकात नाही मिळत, तर काही आयुष्य पण आपल्याला शिकवायला मिळ शिकायला मिळत असतात. त्यामुळे आयुष्यातील प्रत्येक गोष्टींना तू शिक, अनुभव आणि त्यानुसार जीवन जग. प्रत्येक वेळेस तू चुका करत बसू नकोस. मागे मागील झालेल्या आयुष्यातील चुका तू विसरून जा आणि इथून पुढे तू चांगले आणि चांगलेच आयुष्य जगायला शिक बाळा. होय, जीवनात जे मिळवायचंय ते तू मिळव. फक्त एक गोष्ट नक्षी नक्की लक्षात ठेव की तुमच्याकडे तुमच्या ध्येयाकडे जाणारा रस्ता कधीही लोकांचं मने तोडून जाणारा नसावा. आपल्यामुळे लोकांना त्रास होता कामा नये बाळा, हे मला मान्य नाही. होय माझ्या लेकरा, स्वप्न ही फ्रीमध्ये असतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना आयुष्यात बरीच किंमत मोजावी लागते. तू स्वप्न उराशी बाळग आणि त्यांना साकार करण्यासाठी तू फक्त प्रयत्न कर. प्रयत्न करण्यासाठी तू एक पाऊल उचल. मी तुझ्याकडे तुझ्या दिशेने शंभर पावले चालत येणार, कारण तू माझा सच्चा भक्त आहेस. होय बाळा, सहमत असाल तर स्वामी तुम्हीच माझे देव असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा, आयुष्यातील माणसं बदल बदलण्यात तुम्ही वेळ घालवू नका. आपली परिस्थिती बदला, बाकी सगळं आपोआप बदलेल. होय, जिथे दुसऱ्यांना समजावणे कठीण झाले असेल तिथे स्वतःला समजावून घेणे कधीही चांगले. कधी कधी सगळी नाती फक्त नावापुरतीच राहिल्यासारखी वाटतात, तेव्हा फक्त आपण आपला विचार करायला पाहिजे. लोक तुम्हाला कसे बघतात ते महत्त्वाचं नाही, तुम्ही स्वतःला कसे बघतात हे स्व- जास्त महत्त्वाचं आहे. स्वतःची इज्जत स्वतःच्या नजरेत कधीही चांगली ठेवावी बाळा. आयुष्यात एकदा तरी एकटेपणाची जाणीव होणे हे खूप गरजेचे आहे. त्या व्याकुळ अवस्थेत आपली आपल्याशी कशी कसे राहतात ह्याची ओळख होते. माझ्या लेकरा, आयुष्य ही एक परीक्षा आहे आणि त्यात दुःख हा प्रश्न आहे आणि त्यावर आनंद हे उत्तर आहे. जो स्वतःवर विश्वास ठेवून प्रत्येक दिवस आनंदाने जगतात तेच ही परीक्षा पास होतात. माझ्या लेकरा, तू स्वतःवरती विश्वास ठेव आणि आयुष्य आनंदाने जग. बघ, आयुष्यातील प्रत्येक क्षण न क्षण तू आनंदाने जगशील. तू आणि तुझे कुटुंबीय आता त्या दिशेने चालत आहात, कारण मी तुमच्या आयुष्यात आता एंट्री घेतली आहे. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांचे आशीर्वाद रूपी संदेश जर का तुम्हाला रोज ऐकायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील तुम्ही दाबायला विसरू नका. राजाधिराज योगीराज असे तुम्ही टाईप देखील करा आणि सतत माऊलींच्या नामस्मरणांमध्ये राहा. माऊलींची केलेली भक्ती कधीच वाया जात नाही. श्री स्वामी समर्थ.